श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती मातेसी आम्हा ऐसा निरोप देसी अनित्य शरीर तू जाणसी काय भरोसा तत्वाचा श्लोक. अनित्यानि शरीराणि विभा विभवो नैव शाश्वत नित्य साहित्य मृत्यू कर्तव्य भ्रमस धर्मसंग्रह. टीका. एखादा असेल चिरंजीव त्यासी तुझी त्यासी तुझी बुद्धी पूर्वी अनित्य देह भाव भावे पुढे कोण भरवसा देह तो क्षणभंगुर नाही राहिले कमन स्थिर जोवरी दृढ शरीर पुण्यमार्ग रहाटावे. जो मृत्यूसी जिंकिती जाणी निश्चय शरीर नित्य त्यासी तपोपदेश सत्य असे धर्म करीन पुढे. अहोरात्री आयुष्य उणे होतसे क्षणोक्षणी करावा धर्म याची कारणे पूर्ववयासी परियसा जैसा सूर्यास्त झाले चाले निमिष होता शीघ्र काळे बावीस सहस्र गाव पळे तैसे आयुष्य क्षीण होय अल्पोदय जैसे मत्स्य जैसा तैसा मनुष्य अल्पायुष्य जोवरी प्राण सुरस धर्म करावा परियसा प्रचंड पडता वृक्षावरी उदक राहे पर्णाग्नी स्थिर नोहे निर्धारी सेवेची पडे भूमीवरी तेवीचे शरीर नवे स्थिर जीवित यौवन साचार जरा मरण निर्धार केदवा पडे न कळेची याची कारणे देहाशी विश्वासू नाही परियसा मृत्यू असे देहाशी धर्म करावा तत्काळी. पिकले पान वृक्षा जैसा लागले असे सूक्ष्म वंशे तैसेचे शरीर भरवसे केंदवा पडे न कळेची. एखादा नरक रात्रीसी द्रव्य देता परियसा दिव्य दिवस गणना करीजे कैसी तैसा यम रात्रंदिवस जैसा समस्त नद्या देखा समुद्रासी घेऊन जाती उदका परतून न येती जन्मभूमिका तैसे आयुष्य न परते. अहो रात्री जाती पळून ऐसे निश्चय जाणून पुण्य न करीती जे जन पशु समान परियसा ज्या दिवशी पुण्य नाही वृथा गेला दिन पाही त्या यमा करुणा नाही कराव्या करावे पुण्य तत्काळी. पुत्र दारा धन गोधन आयुष्य गृह येणे गुण जे जन मानिती निश्चय म्हणून ते पशु समान परियसा जैसी सुसरी आशिष मनुष्यासी भक्षिती होय परियसी तैसी या शरीरासी वार्धक्य पक्षी परिये परियसा या कारणे तरुणपणी करावे पुण्य द्विज द्विजने आम्हा गा वर्जे वर्जेसी जननी काय बुद्धी बरवी असे या यमाचा असेल इष्ट ज्या त्याने करावा हा हट्ट. आता अमरतत्व असे जो स्पष्ट त्याने पुढे धर्म करणे संसार म्हणजे स्वप्नापरी जैसा पुष्प मोगरी सेवेची होय शुक्ष शुक्ल वारी तयापरी देह जाना जैसे बीज असेल वद सेवेचे होय गुप्त त्यासे परी देह होत स्थिर नोहे परियसा ऐसा नाना परी देखा बोधित झाला जनक जनिका विस्मय वाटे सभा लोका बाळक केवी ज्ञान सांगा. एकोणी पुत्राचे वचन माता करीतसे नमन देवा निरपले ज्ञान विनोदी माझी परियसा त्वा निरपले आम्हासी पुत्र चोखे होतील कुशी विश्वास नहे का मानसी कुळ देवता पुत्राय जेवरी होय एक सुत त्वा राहावे समेत निरोप देती तोवरी सत्य म्हणून विनवी ते वेळी माझे वचन लंघुनी जरी जाशील निघुनी मी प्राण देन तक्षशिनी हा निश्चय अवधारा. पुत्र नव्हे तू आम्हासी आमचा कुळदैवत होसी सत्य गा वचनासी बोल आपले दातारा. ऐकून मातेचे वचन श्री गुरु बोलती हसून आमचा बोल सत्य जाण तू हे वाक्य निर्धारी पा तो ते होतील पुत्र दोन्ही निरूप द्यावा संतोषिनी मग राह एक जननी बोल आपले सत्य करी संवत्सर एक तव घरी राहीन माते निर्धारी वासना पुरविन या यावरी मज मग मज आज्ञा देणे. ऐसे बोलून युवती राहिले श्री गुरु अधिप्रीती वेद अभ्यासे ख्याती केली शिष्या वर्गासी. नगर लोक विस्मय करती नवल झाले ऐसे बोलती. बाळ पहाव वर्ष साती वेदचारी सांगतसे. द्विजजन विद्यार्थी तीन वेळा पढो येती सकळ शास्त्री जे म्हणविती तेही येती शिकावया. येणे परी त्या घरी राहिले श्री गुरु प्रतिचारी. माता झाली गर्भधरी महानंद करीतसे. नित्य पूजिती पुत्रासी देव मानिती मनासी निधान लादले. एखाद्यासी काय सांगू संतोष त्याचा. नऊ मास होता त्वरित माता झाली प्रसूत पुत्र झाले युग्म त्यात अति सुंदर परियसा. पुत्र झाले उल्हास थोर माता पित्या संतोष फार. आशीर्वचन निर्धार असत्य नव्हे देवाचे. या कारणे गुरुवचन सत्य माना हो जन. जैसे असेल अंतःकरण तैसे होईल परियसा. ऐशा परी वर्ष एक त्रिमासी झाले ते बाळक खेळवीतसे. माता एक आले श्री गुरु त्याजवळी. जननी ऐकावे माझे वचना झाली तव मनकामना. दोघे पुत्र निदान आयुष्य पूर्ण जन्मले. अनेक होतील दोघे लेक यानंतर कन्या एक असतल नांदात अत्यंत सुख वासना करेल तुमची जाना. आता आम्हा ते निरोप द्यावे जातो आम्ही स्वभावे संतोषरूपी असावे म्हणून निरोप घेती. संतोषाने माता पिता चरणावर ठेवती. माता आमच्या स्वामी आमच्या कुलदेवता अशक्य आम्ही बोलावे. न कळे आम्हा स्वरूप ज्ञान काय ओळखावे पूर्ण माही माया मोहे वेष्टून आम्ही नेन महिमा महिमा माया प्रपंच वेष्टुनी तुते आम्हा <coughs> सूत म्हणून निष्ठुर बोले. एके क्षणी क्षमा करणे स्वामी या सहभोजन शयना शयना शयनी तुते तुंते जागो कडोनी कडे न घे घेची उगरुनी क्षमा करणे स्वामी या. तारक आमच्या वंशासी बापा तू अवतरलासी प्रदोष पूजा फळासी आली माते स्वामी. आता आम्हा काय गती सांग अवतरलासी प्रदोष पूजा फळासी आली माते स्वामी. आता आम्ही काय गती सांगा स्वामी. श्री गुरुमूर्ती याता याता न पावे वृत्ती कृपा करी देवराया. संघ सगरावरी जैसी गंगा तो आळशावरी आली वेगा पावन केले मग ममांगा अभय कुळ बेचाळीस. आम्हा ठेवीस कवणे परी महाधुरंधर संसारी तव दर्शन होय जरी तरीच वाचे आत्मजा. एकोणी माता पित्याचे वचन श्री गुरु बोलते आपण जे जे तुम समय तुमचे मन स्मरण करेल आमचे स्मरण करता तुम्ही तुम्हाजवळी येन मी तत्काळी न करी चिंता वेळोवेळी म्हणून भाग देतसे. अनेक कन्या पुत्र तिन्ही होतील एक भवनी दैन्य नाही तो तव भुवनी सुधा सदा श्रीमंत नांदाल. जन्मांतरी ईश्वरासी पूजा केली प्रदोषी याची महिमा आहे ऐसी जन्मजन्मी श्रेयायुक्त इह जन्मी सौख्य एक देहाती परम लोक पूजा करती पिनाक पुनर्जन्म नसे की. तो आराधिले शंकर आम्ही करविला अवतार वासना पुरविले जरी तुझी जरा आम्हासी निरूप देता आता पुन्हा दर्शन तुम्हासी होईल एक वर्ष तिसी जाऊन बद्रीवनासी सिद्ध दर्शन मी घेतो निरूप घेऊन ते वेळी श्री गुरु निघाले अवकाळ अवळी अवळीला नगर लोक त्याचे सकळ माता पिता बोळविती म्हणती समस नर नारी तापसी निघाला ब्रह्मचारी होईल पुरुष अवतारी मनुष्य देही दिसत आहे.
ऐक म्हणती पाहू नवल तापसी निघाला बाळ. माता पिता सकळ निरोप देती कौतुके. कैसा याचे अंतःकरण जैसा उका पाषाण मणी करुणी निर्वाण बोळविते पुत्रासी. एक म्हणती नवे बाळ जैसा वद्ध जैसा ज्वास ज्वाश्व निळ अनुमान असे निश्चळ वेद केवी म्हणतसे. सात वर्षाचे बाळ देखा वेद म्हणतो अखिल शाखा मनुष्य मात्र नवे लेखा बोल ऐसे बोलती साधूजन. ऐसे त्याला बोलून करीती साष्टांग नमन नाना परी स्तोत्रवचन करीती झाले अवधारा. नमन करून सकळीक आले आपल्या गृहांतिक. पुढे जाती जनक जननी पुरंदरा सवे बोळवित निजरूप जननीशी दावित झाल्या मातेशी. श्रीपाद दत्त श्रीपाद वल्लभ दत्तात्रेय देखते झाले जनकजननी. त्रिमूर्तीचा अवतार झाला नरहरी नर निजरूपी गौर गौरव पाहता नमी चरणासी. जय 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 जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू आमचे पुण्य होय थोरू म्हणून देखिले तुझे चरण. तू तारक विश्वासासी आम्हा उद्धरले विशेषी पुनर्दर्शन आम्हासी द्यावे म्हणून नमस्कार करती. ऐसे म्हणून माता पिता चरणावर ठेविल माथा अलंगिता श्री गुरुनाथा स्नेहभावे करुणी संतोष मनी श्री गुरुमूर्ती आश्वासन केले अतिप्रीती पुनर्दर्शन हो निश्चिती देईल म्हणे म्हणती तये वेळी. ऐसे ते सबोकुनी निरोप घेतला तये क्षणी परतून गेली जनक जननी येती संतोष मंदिरा. वरदमूर्ती गुरु राणा निघाले जावया बद्रीवना पातले आनंदी कामना वारण क्षेत्रासी अविमुक्त वाराणसी पुरी क्षेत्र तेथ चराचरी थोर चराचरी विश्वेश्वर अवधारी अनुपमासे भवनी राहुन त्या स्थानी अनुष्ठान करी श्री गुरु शिरोमणी विश्वेश्वराचे दर्शनी करती आत्माराम येणे परी त्या स्थानी. क्वचित काळ क्रमोनी अष्टांग अष्टांग योगी करुणी तप करीती परी सातया काशी नगरात तपस्वी असती अनेक बहुत संन्यासी येती अवधूत तप करती अनुष्ठाने. त्या तया माझी श्री गुरु ब्रह्मचारी योगाभ्यास धुरंधरी देखून या तापसी धीरी नवल करती मनात म्हणती पहा हो ब्रह्मचारी तप करीतो नाना परी कैसे वैरागी याच्या उदरी ठसावले असेल निर्लिप्त. शरीर स्वार्थ नाही अशी योग्य योगी होय संन्यासी स्नान करीतो त्रिकाळीसी मणिकर्णिक झारी. ऐसे अमित स्तोत्र स्तोत्र करीती सकळ संन्यासी दर्शन घेती वृद्ध होता एक येती नाम तया कृष्ण सरस्वती. तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी तो देखुनिया नयनी स्नेहभावे भावितसे. म्हणे सकळ यतीश्वरासी न मना नरू ब्रह्मचारी यासी अवतार पुरुष अति तापसी विध्व विश्वबंध दिसतसे. वार्धक्यपणा आम्हासी विधवंदिता भूषण सकळासी विशेष आम्ही संन्यासी मूर्ख ज्ञान नंदिता. वय धाकुटे जाऊन या नमन करी हो तुम्ही मुनी प्रख्यात मूर्ती त्रिभुवनी आम्हा असे देखा. या कारणे आम्ही यासी विनवू पर परोपकारासी संन्यास देता समस्तासी मती स्थिर होईल. लोकानुग्रह निमित्त हो हा होय गुरु समर्थ याचे दर्शन मात्रेसी पुनी पतित पुनीत होई परियसा. या कारणे बाळकासी विनवू आम्ही विनयसे आश्रम घ्यावा संन्यासी पूजा करू एक भावे. म्हणून आले त्या जवळी विनविताती मुनी सगळी एक तपस तापसी स्तोममुळी विनंती असे परियसा.
लोकानुग्रह कारणे तुम्ही आता संन्यास घेणे आम्हा लागी उदाहरणे पूजा घ्यावी आम्हा करिया. कलियुगी संन्यासी म्हणून निंदा करती सकळ जन स्थापन करणार गवन भूमीवरी न दिसताती. श्लोक यज्ञदान गवालंब संन्यास फलपैतृकम देवचार्य सुतोत्तपि कलो पंच विज विवर्जितेय. यज्ञदान गवालंबन संन्यास घेता अतिदूषण पैलपैतृक घे भातृरंगना करू नये म्हणताती. करिता कलियुगात निषेध बोलती जनसमस्त संन्यास मार्ग सिद्धांत वेदसंमत विख्याती. पूर्वी ऐसे वर्तमानी निषेध केले सकळ जनी शंकराचार्य अवतारुनी स्थापना केली परिसा. त्यावरी तुके दिवस चालत आला मार्ग संन्यास कली प्रबळ होता नाश पुनरपि निंदा करिताती. आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार करावया कृपासागर म्हणती सकळ मुनिवर. ऐकोनी त्याची विनंती गुरुमुनी आश्रम घेती वृद्ध कृष्ण सरस्वती तयापासून परियसा. ऐसे म्हणती सिद्ध मुनी विनवितसे नामकरणे संदेह होता माझे मनी कृपामूर्ती गुरुराया म्हणती श्री गुरु जगद्गुरु याते झाले अनेक गुरु त्रिमूर्तीचा अवतार कोणी परी दिसत. सिद्ध मुनी शिष्यासी सांगेन त्याची स्थिती कैसी पूर्वी रघुनाथासी झाला वशिष्ठ जय जैसा की आठवा अवतार श्रीकृष्णासी सांदीपनी गुरु परियसी अवतार होता जे मनुष्य तया रूपी रहाटावे या कारणे श्री गुरुमूर्ती गुरु केला कृष्ण सरस्वती बहुकाळीचा होता यती म्हणून त्या ते मानिले. शिष्य म्हणे सिद्धासी स्वामी कथा निरूपलासी वृद्ध कृष्ण सरस्वती गुरु केले म्हणून या समस्त यतीश्वर मिळून तया तिथला बहुमान कृष्ण सरस्वती पूर्वी कोण कोण गुरुजे गुरुजे मूळपीठ विस्तारून आम्हासी निरूपावे कृपेसी येणे माझे मानसी संतोष होय स्वामिया. ऐसे शिष्याची विनंती सांग सिद्ध विस्तारसी मूळपीठ आद्यंत गुरु गुरु संत गुरु संतती परियसा. पूर्वपीठ शंकरू त्यानंतर विष्णू गुरु त्यावरी चतुर्वस्त्रो गुरुपीठ अवधारी अवधारी. तदनंतर वशिष्ठ गुरु तेथे शक्ती पराशरू त्याचा शिष्य वास थोरू जो का अवतार विष्णूचा तयापास शुकजान गौडपाद आचार्य सगुण आचार्य गोविंद तयाहून पुढे आचार्य शंकर झाले. तिथून विश्वरूप वर्या पुढे ज्ञान बोध न गिरिया त्याचा शिष्य सिद्ध गिरिया ईश्वरी तीर्थ पुढे झाले. तदनंतर नरसिंह तीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ शिवतीर्थ भारती तीर्थ गुरुसंतती अवधारा. मग तयापासून विद्यारण्य श्रीपाद मुनी विद्यातीर्थ म्हणून पुढे झाला परियसा. त्याचा शिष्य मलियानंद देवतीर्थ सरस्वती वृंद तेथून सरस्वती यादवेंद्र गुरुपीठ येणे परी यावे यावे यादवेंद्र मुनीचा शिष्य गुरुनाथ सरस्वती विशेष बहुकाळीचा होता संन्यास तेने विशेष मानती येणे परी श्री गुरुनाथ आश्रम घेता चतुर्थ संन्यास मा संन्यास मार्ग स्थापनार्थ संन्यास तेथे विशेष मानती येणे परी श्री गुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ.
श्री नरसिंह सरस्वती समस्त देव वेदांचा अर्थ सांगत झाले. श्री गुरुनाथा चरणी वंदित समस्त तया काशीपुरा ख्याती झाली अधिकनी त्या वाराणसी भुवनी येती समस्त देखून सेवा करते श्री गुरूंची. मग निघाले तिथून बहुशिष्य सवे घेऊन उप उत्तरपंथ बद्रीवनी अनंत तीर्थ पावया सव्या घेऊन मेरुसी तीर्थ नवखंड तिचे सांगत विस्तार भोवसी. ऐसा शिष्य नामकरणे समस्त तीर्थ अवलोकिता सवे शिष्य येती बहुधा भूमी प्रदक्षिणा करीता आले गंगा सागरासी सिद्ध म्हणे नामांकिता. समस्त तीर्थ सांगता विस्तार होईल बहुकथा ता तावन मात्र सांगतो सकळ महिमा सांगावयासी शक्ती कैसी आम्हासी अनंत महिमा. श्री त्रिमूर्ती श्री श्री गुरुचरित्र परियसा गंगा सागर सागरापासव तटा तटक यात्रा करीते देव मार्गस्थानी गुरुराव येथे झाले परियसा. तया स्थानी असता गुरु आला एक द्विजवरून माधव नामा विप्र थोर श्री गुरुसी भेटला ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला परियसा. चतुर्मासाश्रम त्यासी देत झाले परियसा. नाम माधव सरस्वती तया शिष्य ठेविती तयावरी भू बहुप्रती शिष्यामध्ये परियसा. सिद्धमणी नाम नामकरणी शिष्य झाले बहुत गुणी अखिल इति नामकरणी. पुढे जे विचार विचारणी होईल गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र कामधेनू एकदा होय महाज्ञानू लादरी चारी पुरुषार्थ इति श्री गुरुचरित्रामृत श्री गुरु परंपरा विख्यात सांगितले निशा निशितार्थ द्वादश प्रश्नी श्रोतयासी इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती व्याख्यान या सिद्ध नामधारक संवादे श्री गुरु परंपरा कथन द्वादश प्रश्न नाम दस द्वादश अध्याय. श्री गुरु श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. ओवी संख्या एकशे एकतीस.